श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी असाल, स्वामींचे भक्त असाल आणि स्वामींवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे, तुमच्या घरातल्या भिंतीवर तुम्ही आजच ही ओळ लिहून घ्यायची आहे. ही ओळ एवढी शक्तिशाली, एवढी चमत्कारी आहे की जेव्हा जेव्हा या ओळीवर तुमचं लक्ष जाईल तेव्हा तेव्हा तुम्हाला एक शक्ती, एक ताकद तुमच्या अंगात, तुमच्या मनात येईल आणि ही ताकद आणि ही शक्ती असते स्वामींची. मित्रांनो बघा, जेव्हा आपण खचलेलो असतो, हरलेलो असतो, संकटात असतो, दुःखात असतो, काय करावे हे कळत नसतं, प्रश्न असतात, मार्ग मिळत नसतो, चारही बाजूंनी संकट असतं, तेव्हा आपण घरी असतो, कुठेही आपण घरी येतो तेव्हा अशा भिंतीवर आपलं लक्ष जाईल जिथे ही ओळ लिहिलेली असेल, तेव्हा ही ओळ वाचल्यानंतर आपल्याला आपल्या मनात एवढी ताकद, एवढी शक्ती निर्माण होते की असं वाटतं की नाही, कोणीतरी आहे माझ्यासोबत आणि मला हे जग जिंकायचं आहे, मला इथून उभं राहायचं आहे, मला डगमगायचं नाही, मला हार नाही मानायचं, मला चांगल्या मार्गावर मेहनत करून पुढे जायचं आहे. म्हणून ही ओळ तुम्ही तुमच्या घरातल्या कोणत्याही भिंतीवर लिहू शकतात, कोणत्याही रूममध्ये लिहू शकतात, किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, कुठेही. फक्त एकच नियम आहे, जिथे तुम्ही जास्त वेळ घालवतात तिथे लिहा. म्हणजे समजा हॉलमध्ये तुम्ही सोफ्यावर बसत असाल तर समोर लिहा, म्हणजे तुमचं लक्ष सरळ समोर जाईल. बेडरूममध्ये बेडवर झोपतात, बेडच्या समोर लिहा, म्हणजे तुमचं लक्ष ज्या भिंतीवर जास्तीत जास्त रोज जातं तिथे तुम्ही लिहा. 2-3 भिंतींवर लिहून ठेवा आणि नक्की लिहा. ही ओळ कोणती आहे? तर ही ओळ आहे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या ओळीची प्रिंटआउट काढून ती तुम्ही चिटकवू शकतात किंवा हाताने लिहू शकतात किंवा ऑनलाईन सुद्धा याचे स्टिकर मिळतात, ते सुद्धा तुम्ही लावू शकतात, परंतु नक्की लिहा. किचनमध्ये लिहून ठेवा एका जागेवर, बेडरूममध्ये लिहून ठेवा बेडच्या समोर, sofa, TV unit, TV असेल त्याच्यावर लिहून ठेवा. TV बघता बघता सुद्धा त्या ओळीवर लक्ष जाईल की सगळ्या गोष्टी आपल्याला अशक्य आहे पण त्या स्वामींना अशक्य नाही, ते सर्व काही आपल्या जीवनातलं शक्य नक्की करतील. तर नक्की मित्रांनो, ही ओळ तुमच्या घरात असायलाच पाहिजे. ऑफिस असेल ऑफिसमध्ये, दुकान असेल दुकानमध्ये सुद्धा असायला पाहिजे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.